हे मिशिगनमध्ये घडलं. एक छोटा पक्षी जो खूप उत्साही आणि आनंदी होता आणि हिवाळा येऊ लागला. त्याने दक्षिणेकडे जायला हवं होतं, पण तो इतका खुश होता की तो ते विसरला आणि थोडा उशीर झाला. मग त्याने उडायचा प्रयत्न केला, पण थंडीमुळे त्याचे पंख गोठले आणि तो खाली पडला. एक गाय तिथून जात होती आणि तिने शेणाचा एक ढीग टाकला आणि तो पक्षावर पडला. शेणाच्या उबदारपणामुळे पंखांवरचं बर्फ वितळून निघून गेलं आणि त्याला आनंदी आणि उबदार वाटलं. तो शेणाच्या आतून किलबिलाट करू लागला. तो वर येऊ शकत नव्हता, पण शेणाच्या आत खुश होता. एक मांजर तिकडून जात होती. तिने या पक्षाचा आवाज ऐकला, शेण उकरलं आणि त्याला खाऊन टाकलं. या गोष्टीचं तात्पर्य हे आहे की तुमच्यावर शेण टाकणारा प्रत्येकजण तुमचा शत्रू नसतो. तुम्हाला शेणातून बाहेर काढणारा प्रत्येकजण तुमचा मित्र नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही शेणाच्या ढिगाऱ्यात असता तेव्हा तोंड बंद ठेवा. मी हे यासाठी म्हणतोय कारण सध्या आपण असं जग निर्माण केलंय, मी अडचणीत आहे तर जगातल्या सगळ्यांशी बोललं पाहिजे, ते सगळे हजारो उपाय सांगतील. नाही, जेव्हा तुम्हाला वाटतं की अडचणीत आहात तर कृपया फक्त स्वतःवर थोडा वेळ घालवा, स्वतःमध्ये थोडा वेळ आणि ऊर्जा गुंतवा, कारण तुम्ही परवानगी दिल्याशिवाय कोणतीही त्रासदायक गोष्ट तुम्हाला त्रास देऊ शकत नाही, नाही का? या पिढीत एकटेपणाचं हे मूल्य जगातून पूर्ण नाहीसं झालंय. जर स्वतःला थोडं महत्त्वाचं बनवायचं असेल तर कृपया ते परत आणा.